कोपरगाव शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर असताना आमदार आशुतोष काळे यांनी दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत नगर परिषदेचे पाच नंबर साठवण तलावाचे काम करणार असल्याचे आश्वासन जनतेला दिले आणि दिलेले आश्वासन पूर्ण केले असून पाच नंबर साठवण तलावाचे काम पूर्ण झाले असून जलपूजनाची तारीख देखील ठरली आहे त्यामुळे कोपरगाव शहरात लवकरच पाणीपुरवठा सुरळीत होणार आहे त्यामुळे कोपरगाव शहरवासियांमध्ये आनंदाचे वातावरण आहे गेल्या अनेक दिवसांपासून कोपरगाव शहरातील समाज माध्यमातील विविध ग्रुपवर पाच नंबर साठवण तलावाचे लवकरच जलपूजन होणार असे व्हिडिओ व्हायरल होत असल्याने कोपरगाव शहरवासियांना याची उत्सुकता लागली होती अखेर पाच नंबर साठवण तलावाच्या जलपूजनाची तारीख ठरली असून रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता नगर परिषदेच्या एजगाव येथील आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते नंबर तलावाचे जलपूजन होणार असून यासाठी नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन आज सोमवारी आमदार आशुतोष काळे यांनी साईबाबा तपोमी येथे पत्रकार परिषदेत घेऊन नागरिकांना केले आहे आपले कोपरगाव नगर परिषदेचा प्रमुख भाग पाच नंबर तलावाचं काम हे आता पूर्णत्वाकडे जात आहे आता लवकरच त्याच्यामध्ये पाणी भरण्याला सुरुवात होईल आणि रविवारी दुपारी तीन वाजता त्या तलावाच्या पाण्याचं पूजन करून त्याच्यानंतर त्याचं चा वितरण आम्ही चालू करणार हे सर्व करत असताना सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत या तलावाच्या काम पूर्णत्वाकडे जाताना कसं कसं काय काय झालं म्हणून मुद्दा म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलवलं सुरुवातीला तुम्हाला माहिती एकोणीस विधानसभेची निवडणूक झाली त्याच्या अगोदर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आंदोलन केलं होतं सात आठ नऊ दिवस आम्ही बसलो आणि त्यावेळेस समृद्धी महामार्गाचं काम चालू होतं नगरपालिकेला पहिले पत्र आलं होतं का आपण ते पाच नंबर तलावाच्या जागेवर असलेलं मटेरियल घेऊन जाऊ नंतर ते काय राजकारण झालं ते तुम्हाला माहिती आहे आणि त्यावेळेस ते थांबलं जशी निवडणूक झाली लगेच दोनच महिन्यामध्ये मी प्रयत्न करून ते मटेरियल उचलायचा आपण शुभारंभ केला ते मटेरियल उचललं गेलं समृद्धी महामार्गाला वापरलं गेलं आणि त्या सर्व कामामध्ये जवळपास अंदाजित सात ते आठ कोटी रुपये नगरपालिकेच्या त्या ठिकाणी वाचले त्याच्यानंतर आपण ती स्कीम नगरपालिकेच्या त्या सर्व योजनेची तयारी चालू केली तलाव किती के खोलासावा वगैरे वगैरे सगळं त्याचं डिझाईन तयार झालं त्याला अडचण आली आपलं पाणी आरक्षण वाढीव करावं लागणार होतं ते वाढीवचा प्रस्ताव दिला तर तिथं कळालं आपली पाणीपट्टी थकलेली माझ्या मते तुम्ही बोलले होते का मला पाणीपट्टी थकल्याचं तुम्ही बोलले होते बोलले होते साडे दहा कोटीची काहीतरी पाणीपट्टी थकीत होती आणि त्याच्यामध्ये पाणीपट्टी थकीत असताना वाढीव पाणी पाणी आरक्षण मिळणं तर शक्यच नव्हतं तर मग त्या बाबतीमध्ये मी मिटिंग घेऊन नगरपालिकेला हप्ते पाडून देण्यासाठी इरिगेशनला विनंती केली त्यांनी हप्ते पाडून दिले नगरपालिकेने त्याच्यामध्ये ते हप्ते भरायला सुरुवात केली त्याचा प्रस्ताव मग वाढीव पाणी आरक्षणाचा शासनाकडे पाठवून पहिले आरक्षित पाणी याच्यामध्ये वाढ केली ज्यावेळेस ते पाणी आरक्षित वाढलं त्याच्यानंतर मग एम जी पीने आपल्याला टी एस दिली आणि टी एस देऊन मग नंतर डी एम ए शासनाचा सगळा प्रस प्रवास होऊन माझ्या ते बजेटचं अधिवेशन होतं त्याच्या काळामध्ये आपल्या त्या पाणीपुरवठेला योजनेला आपल्याला प्रशासकीय मान्यता मिळाली त्याचं चा कामही चालू होण्यासाठी त्या काळामध्ये अडचणी अशा आल्या का सरकार त्या काळात बदललं आपलं टेंडर व्यवस्थित सगळे नियमांनी झालेलं होतं टेंडर झाली वर्कऑर्डर झाली हे सर्व करत असताना जवळपास सात ते आठ वेळेस वेगळ्या वेगळ्या नावाने अर्ज कोर्टामध्ये दाखल झाले आत्तापर्यंत बावीस तारखा त्या विविध अर्जदारांच्या माध्यमातून झाल्या जवळपास पाच सहा मोठे मोठे वकील हे काम होऊ नये यासाठी लावण्यात आले आणि आजही त्या ठिकाणी तारीख आहे अजून ती बोर्डावर आहे सुनावणीला आली की नाही माहीत नाही पण आजही ती तारीख चालू आहे अजून शेवटपर्यंत त्या ठिकाणी काम थांबेल कसं असाच प्रयत्न त्या ठिकाणी विरोधकांकडनं होतोय त्याच्यापेक्षा अजून एक मोठी अडचण होती एकशे एकतीस कोटीमध्ये पंच्याऐंशी टक्के रक्कम ही राज्य शासनाच्या माध्यमातून दिली जाते आणि पंधरा टक्के रक्कम ही नगरपालिकेला त्यांचा हिस्सा म्हणून त्या ठिकाणी भरावी लागते हे खरं एका पहिल्या टप्प्यामध्ये ती रक्कम भरावी नाही लागली पहिल्या आला त्याचं काम चालू झालं पण जसे आता पहिलं काम टप्प्यातलं पहिल्या टप्प्यातलं काम संपलं दुसरा टप्पा असेल त्यावेळेस नगरपालिकेला ते भरावे लागणार होते ही अडचण लक्षात घेऊन शासनाकडून ती जी काही वीस कोटी रक्कम जी होती पंधरा टक्केची ती नगरपालिकेला लग भरावी लागणार होती वीस कोटी जर नगरपालिकेला भरायची असते आता मागचे सीओ हो म्हटले का पाच सहा वर्ष लागले असते आताचे सीओ म्हणतो दहा वर्ष लागले असते एवढ्या वर्षाचं कर नगरपालिकेच्या हद्दीतून गोळा करून मग ती स्कीम पूर्ण करावा परिस्थिती आपल्याकडे झाली असते परंतु ती देखील राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर झाल्यामुळं ती स्कीम पुढं रन झाली आणि आता ती पूर्णत्वाकडे जाते म्हणजे गेलेली आहे आणि त्याचं जलपूजन आपण या रविवारी पंधरा तारखेला तीन वाजता घेणार आहे तर माझ्या सर्वांना आपल्याला विनंती की आपणही त्या ऐतिहासिक का अशा कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि आपल्या माध्यमातून नागरिकांना खास करून आपल्या सर्व ज्या माता भगिनी आहे यांना विनंती आहे तर आपण सर्वांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं कारण महिलांना हा प्रश्न जास्त त्या ठिकाणी जाणवतो घरामध्ये पाणी असणं नसणं सगळं नियोजन त्या करत असतात आपण आपलं बाहेर तिकडं भीर तिकडे भीर चालू असतं पण महिलांना ही खरी अडचण आहे आणि ही अडचण महिलांची मी लक्षात घेऊ नगर विधानसभेच्या निवडणुकीला ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला जायचो घरासमोर ठीक आहे जिथे बंगले वगैरे आहेत त्यांची काही अडचण नाही ते टाक्या बिकाय बांधू शकतात त्यांच्याकडे जागा आहे पण ज्या गरीब कुटुंबातले लोक आहेत ज्यांच्याकडे मुळातच छोटीशी जागा आहे राहायला रस्त्यावर टाकी उभारल्याशिवाय त्यांना पर्यायच नव्हता किंवा रस्त्यावर सगळीकडे दोन्ही बाजूने टाक्या टाक्या दिसायच्या तर गाडी जायला चान्स नाही कोणी आजारी पडलं त्याला बाहेर काढायला चान्स नाही अशी सर्व परिस्थिती मी माझ्या डोळ्यांनी पाहिली म्हणून मला ही परिस्थिती बदलावी वाटली आणि ती मला त्याचं समाधान आहे का आता बदलणार आहे आणि म्हणून माझी सर्वांना विनंती आहे आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या ऐतिहासिक क्षणाचा सुवर्ण क्षणाचा साक्षीदार व्हावं अशा प्रकारची विनंती करतो बाकी तुम्हाला काही अजून प्रश्न असले तर तुम्ही विचारू शकता आपण ज्यावेळेस एस्टिमेट केलेलं होतं त्याच्यामध्ये एक्क्याण्णव कोटीची किलोमीटर एक्क्याण्णव किलोमीटरची पाईपलाईन धरली होती पण मुळामध्ये ती एवढी लागणार नव्हती त्याच्यात बरेचसे लेंथची पाईपलाईन कमी लागणार होती पण जिथं जिथं काही कमी पडली काही भाग त्यावेळेस धरला गेला नव्हता किंवा त्यावेळेस काही भाग जो नगरपरिषदच्या हद्दीमधला नव्हता जेव्हा पाठवतातल्या हद्दीतला चुकून धरला गेला होता लागूनच असल्यामुळं तेव्हा ती लेंथ काही कमी होणार होती काही ठिकाणी अतिरिक्त हो, काही लोकांची मागणी होती ते काम बहुतांशी पूर्ण झालेलं आहे टाक्यांचं हे काम आहे त्याच्यामध्ये बेटाची टाकी पूर्ण झालेली ब्रिजलाल नगरची टाकी पूर्ण झालेली संजय नगरची टाकी चालू आहे लक्ष्मीनगरची टाकी रिपेअर करण्याचा प्रयत्न करत आहे पण ती टाकी बऱ्याच वेळेस त्या ठिकाणी रिपेअर करण्याचा प्रयत्न झाला माझी तर त्यांच्याकडं मागणी तीच होती का रिपेअरच्याऐवजी आपण ती नवीन करूया ते म्हटले आम्हाला शेवटचा एक प्रयत्न करू द्या झाली रिपेअर ती वापरू नाहीतर त्याचं त्याचा पण प्रस्ताव मी दिलेला आहे ती निर्लेखन करून नवीन टाकी बांधावी राहिली फक्त एकच गोरोबा नगरची टाकी ती टाकी पण लवकरात लवकर चालू होऊन ती देखील पूर्णत्वाकडे जाईल तिची फारशी अडचण नाही आहे पण बाकी बाकीच्या टाक्या ज्या आहेत त्या जवळपास पूर्णत्वाकडे गेलेल्या आहेत फिल्टर प्लांट आपल्याकडे पुरेसा आहे जेवढी आपली गरज आहे त्याच्यामुळे बाकीचे कामं बऱ्यापैकी आहे जेव्हा मला खात्री आहे फक्त आता काही लोकांच्या आग्रह खातर प्रत्येक ठिकाणी जे वॉल टाकले गेले आणि ते वॉल एवढे चालवायचे तर कर्मचारी तेवढे नाही आपल्याकडे हाच कर्मचारी इकडचा वॉल बंद करेल हाच कर्मचारी तिकडचा चालू करेल याच्यामुळं थोडासा पाणी द्यायला विलंब होतो आपण प्रयत्न करतो वॉल कमी करून वॉल कमी करत असताना प्रेशर ड्रॉप न होता ते पाणी वितरण झालं पाहिजे ते वॉल बरेचसे आपण कमी केलेले पण अजूनही कमी केले तर एकाच वेळेस बहुतांशी भागाला आपल्याला पाणी देता येईल जवळ पाणी देण्यासाठी कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही असं मला वाटतं